एक जण माझ्याकडे आला, विनोद आहे ऐका. ते म्हणला काय करू महाराज, बायको उलट्या खोपडीची. म्हणजे उलट्या खोपडीची म्हणजे तिला जर एक म्हणलं तर ती दोन म्हणते. तिला म्हणलं भागवत कथेला चाल तर ती म्हणते नाही. तिला म्हणलं भागवत कथेला चाल तर ती म्हणते नाही, पिक्चरला जायचं. तिला जर म्हणलं पिक्चरला चाल तर ती म्हणते नाही, भागवत कथा ऐकायची. उलट्या खोपडीची आहे महाराज, काय करू. तिला जर म्हणलं मला आज पुरणपोळी खाण्याची इच्छा आहे, मला पुरणपोळी जेवायला दे, तर ती म्हणते नाही, मी आज पिठलं भाकरी करणार. काय करू महाराज, कंटाळा होतो. तो म्हणला महाराज कंटाळा आला, अरे लग्न करून पश्चाताप झाला, माझं जीवन नरक झालं, काय करू महाराज, उपाय तरी सांगा. आता शेवट महाराजाला उपाय विचारल्यानंतर महाराज योग्यच उपाय सांगत असतात. तो माझ्याकडेच आला होता. त्याला म्हणलं काळजी करू नको बाळा, लक्ष द्या, 4G विनोद आहे, थोडंसं लक्षपूर्वक ऐका. उलट्या खोपडीची आहे, काय करू मला काही कळत नाही. अरे लग्न झालं तेव्हापासून माझं जीवन नरक झालं महाराज, काहीतरी उपाय सांगा. 8 दिवसानंतर माझ्या बाबाचं वर्ष श्राद्ध आहे, माझी इच्छा आहे गावकऱ्यांना जेवू घालायचं, 4-5 ब्राह्मण मंडळी, 4-5 चांगली मंडळी, महाराज मंडळींना जेवू घालायचं, मला वर्ष श्राद्ध करायचं. पण काय करू महाराज, ही उलट्या खोपडीची आहे, हिला जर म्हटलं तर ही करत नाही, माझी इच्छा आहे हो. त्याला म्हटलं एक काम कर, उलट्या खोपडीची आहे ना, मग उलटं बोल, आजपासून ट्राय कर. तुला जर चहा प्यायचा असेल तर तिला म्हण, हे बघ मला चहा पिण्याची इच्छा नाही, फक्त पाणी दे आणि दूध तर अजिबात टाकू नकोस. तो म्हणला याने काय होईल? म्हणलं उलट्या खोपडीची आहे ना, तू जसं म्हणलं त्याच्या उलट वागेल. ते म्हणला काही पण बोलता का महाराज? म्हणलं करून बघ, हे वाक्य कधी फेल जाणार नाही, काळजी करू नकोस. तो घरी गेला आणि त्याने तेच केलं. उपाय सफल ठरला. त्याला छान सब्जी भाजी पुरी वगैरे खाण्याची इच्छा झाली. तो म्हणला ए मला चटणी भाकरी दे, आज पुरी भाजी काही खाण्याची इच्छा नाही, फक्त चटणी भाकरी दे. ती म्हणली का, काय कमी आपल्या घरी, आज पुरी भाजीच करणार. मस्त पुऱ्या तळल्या, सब्जी बनवली, छान आनंदाने स्वयंपाक केला, आनंदाने तो जेवला. तो म्हणला महाराजाचा सल्ला कामाला आला. 8 दिवस त्याने असंच केलं आणि 2-3 दिवस ते वर्ष श्राद्ध आल्यानंतर पत्नीला म्हणलं, बघ माझ्या बाबाचं वर्ष श्राद्ध येतं, या वर्षी अजिबात वर्ष श्राद्ध करायचं नाही, बिलकुल नाही करायचं. तिने बाया मागं सरल्या, का नाही करायचं? माझ्या सासऱ्याचं वर्ष श्राद्ध आहे, अरे अख्ख्या अंजीला मी निमंत्रण देणार, अख्ख्या अंजीच्या गावच्या लोकांना जेवण देणार, माझ्या सासऱ्याचं वर्ष श्राद्ध थाटात पार पाडायचं, थाटात पार पाडायचं. मनात म्हणला महाराजाचा उपाय सफल झाला. आणि वर्ष श्राद्धाचा दिवस, सुंदर स्वयंपाक बनवत आहे, स्वयंपाकही झाला आणि शेवट दर्पण करायला ते नैवेद्य द्यायला जावं लागतं गंगेमध्ये. पावसाळ्याचे दिवस, गंगा भरलेली, पाणी वाहते.
हिने नैवेद्य घेतला आणि हा तिला काळजीपूर्वक म्हणला, जावं म्हणून नाही, काळजीपूर्वक म्हणला, अगं नैवेद्य जरा अलीकडेच ठेव, पुढे जाशील. ती म्हणली का माझ्या सासऱ्याचं वर्ष श्राद्ध मध्ये देणार, सासऱ्याला लवकर मिळाला पाहिजे. मध्ये गेली घुटनाभर पाण्यात. तो म्हणला, हे बघ एवढ्याच पाण्यात जा, पुढे जाऊ नको, खड्डा असेल. नाही, पुढेच जाणार. कमरेभर पाण्यात गेली. तो म्हणला, अगं पुढे जाऊ नको, वाहून जाशील. ते म्हणली का नाही जाणार? गेली पुढे, नैवेद्यासहित वाहून गेली, नैवेद्यासहित. बरं वाहून तर गेली, आता पुढे ऐका. बिचाऱ्याला वाईट वाटलं, काही का असेना, कशी का असेना, पण पत्नी आहे म्हणून तिला शोधायला निघाला. नदी वाहते कुणीकडे? इकडे. हा शोधायला गेला कुणीकडे? त्याला एक माझ्यासारखा भेटला. तो म्हणला, का रे भाऊ काय झालं? ते म्हणला, काय सांगू महाराज, माझी बायको या नदीत बुडाली आणि मी तिला शोधायला चाललो. ते म्हणलं, अरे पाणी खाली वाहतं, जर बुलडी असेल तर खाली गेली असेल, खाली शोध घे ना. तो म्हणला, नाही नाही महाराज, उलट्या खोपडीची होती ती, खाली नाही जायची, वरच जाणार, वर वाहून वरच जाणार आहे ती, उलट्या खोपडीची होती ना, है ना. म्हणजे असे विनोदच करायचे असतील तर 2 तास होतात बरं, पण ते विनोदात मी विनोद करायला इथे बसलोच नाही. तुम्हाला आवडतात काल्याच्या कीर्तनामध्ये आपण अजून ऐकूयात. मला माझ्या प्रभूच्या लीला बोलून पुढे जायचं आहे. प्रेमाने बोला राधे राधे. हां, तुम्हाला आवडतात मला माहिती आहे, श्रोता लगेच कळतो बरं का. जे येतात ना आधी खरंच जातीवंत श्रोते आहेत, काही बोटावर मोजण्या एवढे असे श्रोते आहेत, जातीवंत श्रोते आहेत. शाळेमध्ये सर्वच जातात पण सक्सेस सर्वच होतील याची गॅरंटी नसते. जरुरी नाही सर्वांनाच नोकरी लागावी. 1000 विद्यार्थ्यामधनं 4-5 विद्यार्थीच सफल होतात, बाकीच्यांना आपापल्या पद्धतीने जॉब करावा लागतो. इथे लाखो येतील, जरुरी नाही याच वेळेस सर्वांना सर्वांचंच भलं व्हावं. अरे 10-5चं भलं होतं, काहींचं पाप आडवं येतं ना, ते एवढ्या लवकर कसं पूर्ण होईल? थोडा वेळ लागेल ना. काही श्रोते फार गोड आहेत म्हणून त्यांनाही गाते श्रोते आणि पाहते चतुर्विनोदे आणि दुश्चिते सोहंभावे पूर्ण ज्ञाते असं कळाते विनवणी. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे.
राधे.
भगवान लीला करतात माई बाप, ऐका आता. तशा भगवंताच्या लीला बालपणापासून सुरू होतात. भगवान जन्माला येतात तेव्हा 7 दिवसाचे असतानाच पूतना मावशी येते ना, पूतना मावशीला भगवंत रक्त शोषण करतात, प्राण पंच प्राण खेचतात. अहो बकीयम स्तनकालकूटम जिघांशया पाय यदाप्य साध्वी लेवे गतिम धातृचिताम ततोन्यम कमवादयालुम शरणम ब्रजेमह. भगवंताच्या लीलेला इथनंच प्रारंभ होतो ना. आता मात्र ब्रजवासियांना भगवान म्हणतात, हे ब्रजवासियो, चोरी करायची चोरी. गोपाळ म्हणतात, कान्या काही सांग, चोरी नाही करायची का? अरे कन्हैया मैया कहती चोरी करने से बहू नहीं मिलती, शादी नहीं होती, म्हणजे लग्न होत नाही, बायको मिळत नाही. किती चिंता आहे.
मग भगवान म्हणले, आता काय करावं? भगवान म्हणले, ऐसे कछु नाही. अरे भाई, खाएगा, दष्टपुष्ट हो जाएगा, गाल फूल जाएंगे, बढ़िया लगेगा, तो ही तो शादी होगी, तभी तो कोई लड़की पसंद करेगी. ऐसे ही तू उदबत्ती छाप बन के रहेगो तो कौन तेरे से शादी करेगो? अरे बाबा, खाशील पिशील, दष्टपुष्ट होशील, पहिलवान होशील, लालबुंद तुझे गाल होतील, चांगला दिसशील, तेव्हाच तर तुझं लग्न होईल. हे? आणि जर नाही खात पित नसशील, अगदी लकडी छाप, उदबत्ती छाप जर बनशील तर तुला कोण पसंत करेल? भगवान अपनी बातों में उसे रिझाते हैं. आणि सर्वांना सांगतो, हे बघा, उद्या चोरी करायची, आजपर्यंत आज काय चांगलं करून घ्यायचं ते घ्या, उद्या आपल्याला चोरी करायची ठरतं. आणि माखन चौर्य मंडळ स्थापन होतं. भगवान त्याचे मुखी आहेत. काल्याच्या कीर्तनामध्ये आपण उर्वरित ऐकणारच आहोत. हा, भगवान त्याचे मुखी आहेत. भगवान 3-3.5 वर्षाचे विचार करतात, उद्या चोरी करायची, पण त्या अगोदर प्रॅक्टिस अपने घर में करे, सबसे बढ़िया यही है. सुरुवात आपल्या घरून करतात, प्रयत्न करतात, प्रयास करतात. बघा, नेक्स्ट भगवान 3-3.5 वर्षाचे भगवान हळूच दबक्या पायाने, हळूच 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 दबत्या पायाने त्या घरामध्ये जातात जिथे माखन मिश्री ठेवलेली आहे. स्पेशल घर असतं ना. पूर्वीचं धन काय? दहीदूध, माखन मिश्री, लोणी. दहीदूध हेच धन होतं ना. या तो दहीदूध लोणी विका आणि परिवार चालवा, या तो अनाज उगवा आणि ते विकून आपलं कुटुंब भरणपोषण करा. पूर्वी जॉब, नोकरी आदी हे काय होतं? काही नव्हतं ना. म्हणून भगवान, नंदराणी आहे, तिच्याकडे 9 लाख गाई, जिथे माखन मिश्री ठेवली तिथे जातात, हळूच लोण्याच्या माठामध्ये हात घालतात आणि लोणी खायला जातात. समोर पाहतात तर समोर एका खांबाला टांगलेला एक दर्पण आहे, आरसा आहे. आणि भगवान आयुष्यात पहिल्यांदा आपलं मुख आरशात पाहतात. मग लहान मुलाला दर्पण दाखवणे, आरसा दाखवणे, लहान मुलाला दाखवणे, आम्ही दाखवतो तो भाग वेगळा.